महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला. या निकालामध्ये महायुतीला अभूतपूर्व यश जे आहे ते अभूतपूर्व यश जे आहे ते प्राप्त झालेलं दिसून येतं. कारण महाराष्ट्राच्या गेल्या 30-35 वर्षाच्या इतिहासामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर प्रचंड जागा कोणत्याही आघाडीला मिळालेल्या दिसून येत नाही. कारण 1995पासून महाराष्ट्रामध्ये आघाडींचं राजकारण सुरू आहे, परंतु 230 जागा आजपर्यंत कोणत्याही आघाडीला मिळालेल्या नाहीत आणि महायुतीला 288 पैकी 230 जागा मिळाल्या आणि महायुतीला हे जे प्रचंड बहुमत मिळालं किंवा हा जो महाविजय प्राप्त झाला, या महाविजयाचं गणित कसं साध्य झालं किंवा हा महाविजय प्राप्त होण्यामागे कोणकोणते घटक जे आहेत ते कोणकोणते घटक हे कारणीभूत आहेत याची चर्चा जी आहे ती याची चर्चा आज आपण करणार आहोत. याआधी मी महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक ही महाविकास आघाडीसाठी अडचणीची ठरेल किंवा महाविकास आघाडीचा अति आत्मविश्वास धोकेदायक आहे या विषयावर व्हिडिओ तयार केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक मी I बटनमध्ये देणार आहे. माझ्या चॅनलवर जे पहिल्यांदा आलेले आहेत त्यांनी माझं चॅनल सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनचा बटन दाबावा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन जी आहे ती नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होऊ शकेल. माझा व्हिडिओ शेअर करावा, लाईक करावा. आता महाराष्ट्राच्या जे विधानसभाच्या निवडणुकीचा निकाल आहे त्याच्यावर आधी आपण फोकस करू. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये सर्वाधिक जास्त जागा भारतीय जनता पक्षाने लढवल्या 149, त्याच्यापैकी 132 जागांवर जागा विजय मिळाला, म्हणजे 88.59% स्ट्राईक रेट भाजपचा सर्वाधिक जास्त आहे. त्यानंतर 87 जागा शिवसेनेने लढवल्या, 57 मिळाल्या, 70.37% स्ट्राईक रेट आहे. राष्ट्रवादीने 59 जागा लढवल्या, 41 ठिकाणी विजय मिळवला, 69.49% स्ट्राईक रेट आहे. या उलट महाविकास आघाडीचे जे घटक पक्ष आहेत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेने 95 जागा लढवल्या, फक्त 20 मिळाल्या, 21.5% स्ट्राईक रेट आहे. काँग्रेसने सर्वाधिक 101 जागा लढवल्या, 16 विजय मिळाल्या, 15.18चा स्ट्राईक रेट आहे.
आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवारांनी 86 जागा लढवल्या, 10 जागा मिळाल्या, 11.62चा स्ट्राईक रेट आहे. लोकसभेमध्ये सर्वाधिक जास्त स्ट्राईक रेट राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा होता. विधानसभेत सर्वात कमी स्ट्राईक रेट आहे. या उलट जे छोटे छोटे पक्ष आहेत त्यांना थोड्याफार जागा मिळालेल्या दिसतात. समाजवादी पक्षाला 2 जागा, MIMला 1 जागा, राष्ट्रीय युवा स्वाभिमान पक्षाला 1 जागा, रासपला 1, कम्युनिस्ट पक्षाला 1, शेतकरी कामगार पक्षाला 1, जनसुराज्य पक्षाला 1, राजर्षी शाहू आघाडी जी आहे त्याला आणि 2 अपक्षांना जागा मिळालेल्या दिसतात. म्हणजे महाराष्ट्राच्या निवडणुकीचा जर निकाल पाहिला तर तो निकाल पूर्णपणे एकतर्फी दिसून येतो. कारण महाविकास आघाडी जी आहे त्या महाविकास आघाडीला 230 जागा मिळाल्या आहे, महायुतीला 230 जागा मिळाल्या आणि महाविकास आघाडीला फक्त 46 जागा मिळाल्या. म्हणजे 50चा आकडा देखील गाठता आला नाही. इतर पक्षांना 12 जागा मिळाल्या. म्हणजे महाराष्ट्रामध्ये आता जे 5 वर्षे येणार आहेत ते विरोधी पक्ष नेता होण्यासाठी आवश्यक असलेल्या 29 जागा देखील महाविकास आघाडीपैकी कोणत्याही घटक पक्षाला मिळाल्या नाही. सर्वाधिक जास्त जागा उद्धव ठाकरेच्या शिवसेनेला 20 मिळाल्या. म्हणजे यापुढे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये विरोधी पक्ष सुद्धा राहणार नाही, एवढा दारुण पराभव महाविकास आघाडीचा झाला. आणि महाविकास आघाडीचा एवढा दारुण पराभव का झाला किंवा महायुतीला एवढा महाविजय का मिळाला, याच्यामध्ये बऱ्याचशा लोकांना असं वाटतं की लाडकी बहीण योजना जी गेम चेंजर आहे. कारण गेल्या 2.5 वर्षामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वेगवेगळ्या ज्या कल्याणकारी योजना राबवल्या, टोल माफी केली मुंबईमध्ये, युवकांना प्रशिक्षण भत्ता दिला किंवा महिलांना रेल्वेमध्ये बसमध्ये अर्ध तिकीट केलं, 75 वयापेक्षा जास्त वयवाल्यांना बस प्रवास फुकट केला किंवा लाडकी बहीणसारखी योजना या गेम चेंजर आहेत असं अनेकांना वाटतं. आणि लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी जवळपास 2.5 कोटी महिला आहेत. या 2.5 कोटी महिलांनी पैकी 1.5 कोटी महिलांनी जरी महायुतीच्या पारड्यात मतं टाकलेली असली तरी 1.5 कोटी महिलांच्या मतांमुळे महायुतीला मोठ्या प्रमाणावर यश प्राप्त झालं असं अनेक लोकांना वाटतं. म्हणून लाडकी बहीण जी योजना आहे ती गेम चेंजर आहे. पण मला असं वाटतं की लाडक्या बहीण योजनेपेक्षाही जर महायुतीच्या विजयामध्ये सर्वात मोठा जर घटक कोणता असेल तर तो घटक म्हणजे धार्मिक ध्रुवीकरण होय. लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला किंवा भारतीय जनता पक्षाला धार्मिक ध्रुवीकरण साध्य करता आलं नाही. कारण लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाने किंवा महाविकास आघाडीने संविधान बचावचा जो नरेटिव्ह सेट केला याच्यामुळे मोठ्या प्रमाणावर दलित असतील, मुस्लिम असतील किंवा मराठा आरक्षणामुळे नाराज असलेले मराठी असतील, यांनी महाविकास आघाडीला मतदान केलं म्हणून त्यांना जास्त जागा मिळाल्या. म्हणजे धार्मिक ध्रुवीकरण लोकसभा निवडणुकीमध्ये शक्य झालं नाही म्हणून महाविकास आघाडीला जास्त जागा मिळाल्या. परंतु विधानसभा निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणावर धार्मिक ध्रुवीकरणाला यश प्राप्त झालं. कारण योगी आदित्यनाथ यांनी महाराष्ट्राच्या अनेक प्रचार सभामध्ये बटोगे तो कटेगे, एक है तो सेफ है ही नरेंद्र मोदींनी घोषणा केली. याशिवाय मौलाना सज्जाद नोमानी यांनी महाविकास आघाडीला दिलेला पाठिंबा, त्याच्यासाठी काढलेला फतवा व्हॉट्सअपवर किंवा सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर मौलाना सज्जाद नोमानी यांच्या ज्या 17 मागण्या होत्या यांना काँग्रेसने पाठिंबा दिलेला आहे, नाना पटोलेची त्या पत्रावर सही आहे, हे मेसेज महाराष्ट्रभर फिरला. किंवा नोमानींनी पाठिंबा देताना जे विधान केलं की आम्हाला महाराष्ट्राच्या सरकारशी काही देणं घेणं नाही, पण महाराष्ट्रात जर महाविकास आघाडीचं सरकार आलं तर दिल्लीच्या सरकारला धोका येईल, म्हणून आम्हाला दिल्लीचं सरकार पाडायचं आहे, हे आमचं टार्गेट आहे. याचा परिणाम असा झाला की महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर ध्रुवीकरण झालं. जसं उत्तर प्रदेशमध्ये 2019च्या निवडणुकीमध्ये 80 विरुद्ध 20 अशी लढाई सुरू झाली, त्याच पद्धतीने महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर ध्रुवीकरण झालं. आणि या ध्रुवीकरणाचा परिणाम असा झाला की हिंदू समाजाची एक गठ्ठा मतं ही महायुतीला पडली आणि हिंदू समाजाची एक गठ्ठा मतं पडल्यामुळे मोठ्या प्रमाणावर महायुतीला यश प्राप्त झालं. कारण लोकसभा निवडणुकीमध्ये जातीय गणिताच्या आधारावर मतदान झालं, परंतु विधानसभा निवडणुकीमध्ये धार्मिकतेच्या आधारावर ध्रुवीकरण झालं. म्हणून महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये जे धार्मिक ध्रुवीकरण झालं, या धार्मिक ध्रुवीकरणामुळे देखील लाडक्या बहीण योजनेपेक्षाही जास्त फायदा महायुतीला धार्मिक ध्रुवीकरणाने केला. याशिवाय महाविकास आघाडीचे नेत्यांमध्ये आलेला अति आत्मविश्वास, कारण लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला अनपेक्षित यश मिळालं. त्यांना वाटत नव्हतं की एवढ्या जागा मिळतील, त्यांना 31 जागा मिळाल्या, त्याच्यामुळे अति आत्मविश्वास निर्माण झाला. विशेषतः काँग्रेसला अपेक्षा नसताना 13 जागा मिळाल्या. याचा परिणाम असा झाला की काँग्रेसचे पुढारी हवेत उडायला लागले. त्यांना असं वाटायला लागलं की आता आपलं सरकार येणार आहे, आपल्याच पक्षाचा मुख्यमंत्री होणार आहे. म्हणून काँग्रेसच्या नेत्यांनी मोठ्या प्रमाणावर ग्राउंड रियालिटीकडे दुर्लक्ष केलं. जागा वाटपांमध्ये देखील शिवसेना आणि काँग्रेसमध्ये वादावादी झाली, नाना पटोले संजय राऊतमध्ये वादावादी झाली, उद्धव ठाकरे यांनी टिप्पणी केली म्हणून जागा वाटप लवकर झालं नाही. जसं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीने लवकर जागा वाटप केली, सांगलीची जागा वगळता मतभेद झाले नाही, पण या ठिकाणी अनेक ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार, शिवसेनेचे उमेदवार, राष्ट्रवादीचे उमेदवार मोठ्या प्रमाणावर मतभेद झाले, आरोप प्रत्यारोप झाले. काँग्रेसच्या नेत्यांनी शिवसेनेच्या नेत्यावर आरोप केले, शिवसेनेच्या नेत्यांनी काँग्रेसच्या नेत्यावर आरोप केले.
किंवा सोलापूरमध्ये प्रणिती शिंदे यांनी अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिला, कोल्हापूरमध्ये मिळालेलं तिकीट राजघराण्यातल्या सुनबाईने परत केलं, याचे परिणाम मोठ्या प्रमाणावर आरोप प्रत्यारोप झाले. कारण लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी ज्या एकीने सामोरं गेली, जी एकात्मता दिसली, ती एकात्मता विधानसभा निवडणुकीमध्ये दिसली नाही. वेगवेगळ्या पद्धतीने प्रचार करत राहिले, घटक पक्षांवर आरोप करत राहिले, आपलीच सत्ता येणार आहे हा संभ्रम त्यांनी बाळगला आणि याचा त्यांना फटका बसला. याशिवाय मुख्यमंत्री पदावरून महाविकास आघाडीच्या घटक पक्षांमध्ये मोठी स्पर्धा तयार झाली. नाना पटोलेंना वाटायला लागलं की मीच मुख्यमंत्री होईल, पृथ्वीराज चव्हाणांना वाटायला लागलं, बाळासाहेब थोरातांना वाटायला लागलं, उद्धव ठाकरेंची देखील सुप्त इच्छा होती, त्यांनी वेळोवेळी बोलून दाखवलं ते महाविकास आघाडीने मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर करावा. म्हणून लोकांच्या मनामध्ये शंका तयार झाल्या की मुख्यमंत्री पदावरून परत महाविकास आघाडीमध्ये भांडणं होतील, वादविवाद होतील, याच्यापेक्षा महायुतीकडे मुख्यमंत्री पदासाठी सक्षम उमेदवार आहेत ही भूमिका लक्षात घेऊन मुख्यमंत्री पदावरून निर्माण झालेल्या स्पर्धेमुळे आणि संभ्रमामुळे देखील मोठ्या प्रमाणावर महाविकास आघाडी जी आहे त्या महाविकास आघाडीचं नुकसान जे आहे ते नुकसान झालेलं दिसून येतं. याशिवाय आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, कारण गेल्या 5 वर्षामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोठ्या प्रमाणावर अस्थिरता होती. कारण 2019च्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री बनण्यासाठी भाजपची साथ सोडून काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या मदतीने सरकार स्थापन केलं. पुढे भारतीय जनता पक्षाने शिवसेनेत फूट पाडली, राष्ट्रवादीत फूट पाडली, म्हणून मोठ्या प्रमाणावर सत्ताधारी कोण, विरोधक कोण हा 5 वर्षे गोंधळ चालला, कोर्टबाजी चालली आणि मोठ्या प्रमाणावर आरोप प्रत्यारोप, गद्दार, खोके असे वेगवेगळे आरोप गेल्या 5 वर्षामध्ये चालू होते आणि या सर्वांना महाराष्ट्रातली जनता कंटाळली होती. कारण महाराष्ट्राचा राजकारणाचा स्तर देखील मोठ्या प्रमाणावर खालावला होता. पुढाऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर एकमेकांवर आरोप प्रत्यारोप, गरादोळामुळे मतदारांनी यावेळेस राजकीय स्थिरतेला प्राधान्य दिलं. कारण त्यांना माहीत होतं की भारतीय जनता पक्षाला जास्त जागा पदरात पडण्याचं हे मुख्य कारण आहे. कारण भारतीय जनता पक्ष हा भारतामधला आजच्या काळातला सर्वात मोठा पक्ष आहे, म्हणून या पक्षाला जवळपास 132 जागा म्हणजे बहुमताच्या अत्यंत नजदीक मतदारांनी पोचून दिलं. त्याच्यामुळे त्यांना एकनाथ शिंदे सुद्धा ब्लॅकमेल करू शकणार नाहीत, अजित पवार देखील ब्लॅकमेल करू शकणार नाहीत. एवढ्या मोठ्या प्रमाणावर भाजपच्या पदरामध्ये जागा लोकांनी पाडल्या, कारण लोक महाराष्ट्रामध्ये जी राजकीय अस्थिरता होती या राजकीय अस्थिरतेमुळे विकासाला ग्रहण लागलं होतं आणि आरोप प्रत्यारोपाच्या वातावरणामुळे देखील राजकीय स्थिरतेला प्राधान्य दिलं. म्हणून धार्मिक ध्रुवीकरणाच्या खालोखाल महायुतीच्या विजयामध्ये सर्वात मोठा दुसरा महत्त्वाचा घटक असेल तर राजकीय स्थिरता, कारण जनतेने जे मतदान केलेलं आहे ते राजकीय स्थिरतेला, महाराष्ट्राच्या अस्थिरतेला कंटाळून महायुतीला एवढं मोठं बहुमत जे आहे ते बहुमत दिलेलं आहे. याशिवाय काही आणखी घटक आहेत की लोकसभा निवडणूक झाल्यानंतर महायुती बॅकफूटवर गेली होती, कारण लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचं किंवा महायुतीचं फार मोठं नुकसान झालं होतं. म्हणून लोकसभा निवडणूक झाल्यानंतर महायुतीच्या नेत्यांनी अनेक बैठका घेतल्या, सूक्ष्म नियोजन केलं. आपला पराभव का झाला, त्यांना संघाची पण साथ मिळाली. लोकसभेमध्ये ज्या पद्धतीने जागा वाटप लवकर झाल्या नसल्याचा फटका देखील महायुतीला बसला. यावेळेस त्यांनी लवकरात लवकर जागा वाटप केलं, मैत्रीपूर्ण लढती जास्त ठेवल्या नाही. म्हणून महायुतीनं जे सूक्ष्म नियोजन केलं आणि या नियोजनाला संघाची साथ मिळाली, जागा वाटप झालं. तसंच महायुतीचे जे तिन्ही घटक पक्ष आहेत, भाजप आहेत, एकनाथ शिंदे असतील किंवा अजित पवार असतील, यांनी तिघांनी एकत्रितपणे नियोजन करून संपूर्ण महाराष्ट्र पालथा घातला आणि याचा देखील फायदा हा महायुतीला प्राप्त झालेला दिसून येतो. याशिवाय गेल्या 2.5 वर्षामध्ये मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांनी जी प्रतिमा विकसित केली त्याचा देखील महायुतीला मोठा फायदा मिळालेला दिसतो. कारण निवडणुकीच्या आधी जो सर्वे आला त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या जवळपास 35% लोकांनी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असावेत हा मत व्यक्त केला. कारण गेल्या 2.5 वर्षामध्ये समाजातल्या सर्व घटकांना खुश करण्याचा प्रयत्न एकनाथ शिंदे यांनी केला, अनेक कल्याणकारी योजना राबवल्या किंवा मुख्यमंत्री निधीचा आजपर्यंत सर्वाधिक चांगला वापर किंवा प्रचंड प्रमाणात लोकांना मदत करण्यासाठी मुख्यमंत्री कल्याण निधीचा वापर त्यांनी केला. त्याच्यामुळे त्यांची जी उजळ प्रतिमा आहे त्या उजळ प्रतिमेचा फायदा देखील महायुतीला झाला. याशिवाय गेल्या 2.5-3 वर्षामध्ये जे दबावामध्ये देवेंद्र फडणवीस होते यांची मेहनत देखील कामी आली. कारण देवेंद्र फडणवीसांवर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अनेक आरोप झाले की यांनी राष्ट्रवादी फोडली, यांनी शिवसेना फोडली किंवा मराठा आरक्षणामध्ये अडथळे आणले. मनोज जरांगे असतील किंवा महाविकास आघाडीचे नेते असतील यांच्या टार्गेटवर देवेंद्र फडणवीस एक नंबर होते, कारण पक्षफोडीचा सर्व दोष त्यांच्यावर टाकला होता. परंतु या आरोपांना उत्तर देण्याच्या भानगडीत न पडता देवेंद्र फडणवीस मेहनत करत राहिले, त्यांनी त्याग देखील केला. कारण एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री बनताना ते मुख्यमंत्री पदाचे दावेदार होते, पण त्यांना ऐवजी पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री बनवलं, त्यांनी उपमुख्यमंत्री पद घेतलं आणि आपली मेहनत सुरू केली. म्हणून गेल्या 2.5 वर्षामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी जी मेहनत घेतली त्याचा देखील फायदा मोठ्या प्रमाणावर महायुतीला मिळाला. याशिवाय मनोज जरांगेंची जी धरसोड वृत्ती आहे, या धरसोड वृत्तीचा देखील महायुतीला मोठ्या प्रमाणावर फायदा मिळाला. कारण लोकसभा निवडणुकीमध्ये विशेषतः मराठवाड्यामध्ये किंवा पश्चिम महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षण आंदोलनाचा फार मोठा फटका हा महायुतीला बसला. परंतु मनोज जरांगे यांनी उमेदवार उभे करण्याची घोषणा, नंतर उमेदवार उभे करणार नाही, ज्याला पाडायचं असेल तर पाडा, ज्यांना मतदान करायचं असेल त्यांना मुंडा, तर अशी जी धरसोड भूमिका घेतली किंवा सातत्याने भाजपला टार्गेट करणे, देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करणे, महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या विरोधात प्रतिक्रिया न देणे, या गोष्टी देखील मोठ्या प्रमाणावर यांचा जरांगे फॅक्टरचा इम्पॅक्टची जी अपेक्षा होती ती अपेक्षा राहिली नाही. कारण जरांगेने गेल्या 2.5, 3, 4 महिन्यामध्ये ज्या उलट्या सुलट्या कोलांट्या उड्या घेतल्या त्याच्यामुळे ज्या प्रमाणात मराठा समाजाचा विश्वास असायला पाहिजे तो विश्वास त्यांच्यावर राहिला नाही. याचा देखील फटका हा महाविकास आघाडीला बसला. तसंच भारतीय जनता पक्षाला विशेषतः मराठा आरक्षण आंदोलनाचा फटका मोठ्या प्रमाणावर लोकसभेत बसला होता. म्हणून भारतीय जनता पक्षाने मराठा समाजाची मते मोठ्या प्रमाणावर आपल्या पदरात घेण्यासाठी ज्या ठिकाणी मराठा बहुल लोक आहेत त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर मराठा उमेदवार दिले आणि मराठा उमेदवार मोठ्या प्रमाणावर दिल्यामुळे देखील मराठा समाजाची मतं जी आहेत ती मराठा समाजाची मतं ही मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी महायुतीला पडलेली दिसून येतात. जसं लोकसभा निवडणुकीमध्ये जी शेतकऱ्यांची नाराजी होती, कांद्याच्या निर्यात बंदीवरून होती, सोयाबीनवरून होती, कापसाच्या भावावरून होती, ती ही शेतकऱ्यांची नाराजी देखील दूर करण्यामध्ये महायुतीला यश प्राप्त झालं. कारण कांद्याची निर्यात सुरू केली, सोयाबीनचा हमीभाव वाढवण्याचं वचन दिलं, कापसाचा हमीभाव वाढवण्याचं वचन दिलं, म्हणून विदर्भामध्ये किंवा खानदेशामध्ये कांद्यावरून, कापूसवरून, सोयाबीनवरून जी नाराजी होती ती दूर झाली आणि शेतकऱ्यांची नाराजी दूर झाल्यामुळे देखील मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी महायुती जी आहे त्या महायुतीच्या पारड्यामध्ये मतं पडली. तसंच महाराष्ट्रामधला जो ओबीसी समाज आहे या ओबीसी समाजाचा भक्कम पाठिंबा हा भारतीय जनता पक्षाला मिळाला. कारण देवेंद्र फडणवीस यांनी एका सभेमध्ये मत व्यक्त केलं होतं की भारतीय जनता पक्षाचा DNA OBC आहे आणि ओबीसी समाजाचे मोठ्या प्रमाणावर एकत्रीकरण विशेषतः मराठा आंदोलनामुळे मोठ्या प्रमाणावर ओबीसी समाज हा एकत्र आला आणि मोठ्या प्रमाणावर ओबीसी समाजाने महायुतीच्या पारड्यामध्ये मतं टाकली, म्हणून ओबीसी समाजाचा जो भक्कम पाठिंबा आहे त्या भक्कम पाठिंब्याचा देखील फायदा महायुतीला मिळाला. याशिवाय महायुतीच्या सरकारच्या काळामध्ये त्यांनी एक नरेटिव्ह सेट केला की महायुती ही विकासाला प्राधान्य देणार आहे, महाविकास आघाडी ही विकास विरोधी आहे. कारण अदानीचा जो धारावी प्रकल्प आहे, या धारावी पुनर्वसन प्रकल्प जर आमची सत्ता आली तर आम्ही बंद करू असं उद्धव ठाकरे यांनी डिक्लेअर केलं, किंवा कोकणामध्ये जे रिफायनरीचे जे प्रकल्प आहेत त्यांना विरोध केला, किंवा अनेक प्रकल्पांना विरोध करण्याची शिवसेनेने भूमिका घेतली, काँग्रेसने भूमिका घेतली. त्याचा परिणाम असा झाला की महायुतीने असा नरेटिव्ह सेट केला की महाविकास आघाडी ही विकास विरोधी आहे, फक्त आरोप प्रत्यारोप करते. आणि याचा देखील फार मोठा फटका जो आहे तो महाविकास आघाडीला बसला. तसंच काँग्रेस असतील, राहुल गांधी असतील किंवा उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील, यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये जे मुद्दे मांडले, संविधान बचावाचा मुद्दा, पक्षफुटीवरून सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न, हेच मुद्दे विधानसभेमध्ये मांडले. परंतु ग्राउंड लेवलवर लोकांचे प्रश्न काय आहेत, ग्राउंड लेवलवर लोकांना काय वाटतं याचा विचार न करता लोकसभेचे मुद्दे हे रिपीट केले. परंतु एका निवडणुकीमध्ये चाललेला मुद्दा दुसऱ्या निवडणुकीमध्ये चालतोच असं नाही, हे त्यांनी लक्षात घेतलं नाही. आणि हरियाणामध्ये काँग्रेसला बसलेला फटका लक्षात घेऊन देखील महाविकास आघाडीच्या नेत्यांनी त्याच्यापासून धडा घेतला नाही. ते मोठ्या प्रमाणावर हवेमध्ये होतंय, आमचंच सरकार येणार आहे, किंवा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये तुतारीला मोठ्या प्रमाणावर इन्कमिंग झालं म्हणून शरद पवारांना सर्वात जास्त जागा मिळतील, किंवा मोठ्या प्रमाणावर उद्धव ठाकरेकडे इन्कमिंग झालं म्हणून ठाकरेच्या जास्त जागा येतील, या भ्रमामध्ये राहिल्या. आणि हा भ्रमाचा भोपळा जो आहे तो निकालानंतर फुटला. तर महायुतीला हा जो महाविजय प्राप्त झाला, हा महाविजय कशामुळे प्राप्त झाला किंवा महायुतीला महाविजय प्राप्त करण्यामध्ये कोणकोणते घटक कारणीभूत आहेत याबद्दलची सविस्तर चर्चा जी आहे ती सविस्तर चर्चा आपण केलेली आहे.